जमलात याचं विशेष कारण म्हणजे नुकतीच या ठिकाणी लोकसभाची निवडणूक जाहीर झालेली आहे आणि या कार्यक्रमाच्या पार्श्वभूमीवर आपण हा या ठिकाणी बैठकीचं आयोजन केलेलं आहे. मुळात ही बैठक कशासाठी आहे ही सर्व मराठ्यांनी या ठिकाणी समजून घेतली पाहिजे. आज आपण उमेदवार उभा करतो, मराठा उमेदवार, ते कशासाठी उभा करतोय, याच्या मागची पार्श्वभूमी काय आहे हे सगळ्यांनी आधी समजून घेणं गरजेचं आहे. आपण दोन मराठा उमेदवार प्रत्येक गावातून उभा करतो याचं महत्त्वाचं कारण म्हणजे ज्या या सरकारनं असो किंवा मागच्या सरकारने असो, आपल्या हातात मराठा आरक्षणाच्या मागणीचं गाजर कायम दाखवत आपल्याला या ठिकाणी दुजाभाव केलेला आहे. आणि हे प्रत्येक काय फक्त फडणवीस सरकारने केलं नाही, शिंदे सरकारने केलं नाही किंवा ठाकरे सरकारने केलं नाही. आतापर्यंत जवळजवळ तीस ते पस्तीस वर्ष झालं आपण हा लढा लढतोय. त्या काळात जेवढेही सरकार होऊन गेले त्यांनी दरवेळेस फक्त मराठ्यांच्या आरक्षणा मराठाच्या आरक्षणाचा मतदानासाठी वापर करून घेतलेला आहे. मग असं किती दिवस चालणार आहे? किती दिवस मराठा दुसऱ्याचीच पालखी वाहणार आहे? कधी मराठा स्वाभिमानानं जगणार आहे? हे कुठंतरी प्रत्येकाने आपल्या मनाला विचारणं गरजेचं आहे. आज आपल्या शेजारच्या गावातून इतका मराठा समाज गोळा झालोय, मग आपल्या गावातून का मराठा समाज गोळा होत नाही याचा सुद्धा विचार कुठेतरी आपल्या काटीवासियांनी करणं गरजेचं आहे. आपल्या गावाचं महत्व म्हणजे आपण काटी गणातून आहोत. आपल्या गावाला एक विशेष महत्व आहे आणि गावाला एक ऐतिहासिक पार्श्वभूमी आहे. आपण त्या काळात छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात छत्रपतींना साथ देऊ शकलो ना. ज्यावेळेस अण्णासाहेब पाटलांनी या ठिकाणी लढा उभारला त्यावेळेस आपण त्यांना साथ देऊ शकलो नाही. अण्णासाहेब ज्यावेळेस पाटलांनी लढा लढला त्यावेळेस देखील आपण साथ देऊ शकलो नाही. परंतु मना मनोज जरांगे दादांना साथ द्यायची या ठिकाणी आपल्याला वेळ आलेली आहे आणि आपल्याला संधी आहे आणि या संधीचं सोनं करावं असं मी तमाम या ठिकाणी मराठा बांधवाला बोलतोय. आणि आपण हे उमेदवार उभं करण्याचं या ठिकाणी कारण असं आहे, जर तुळजापूर तालुक्यातील प्रत्येक गावानं दोन उमेदवार जर दिले, समजा आपल्या तुळजापूर तालुक्यात एकशे सत्तर गाव आहेत, तर दोन दोन उमेदवारांना आपण तीनशे चाळीस उमेदवार या ठिकाणी उभा करू शकतो. आणि जर जास्तीत जास्त उमेदवार या ठिकाणी जर उभा राहिले तर मगाच माझे सहकारी माझा बंधू या ठिकाणी पप्पू जितेंद्र पाटील सांगितलं की जर चारशे आकडा या ठिकाणी उमेदवाराचा जर झाला तर ईव्हीएम मशीनवरली निवडणूक रद्द करावी लागते आणि तीच निवडणूक बॅलेट पेपरवर घ्यावी लागते. आणि जर हजाराचा आकडा पार केला तर या या ठिकाणी अडचण काय येऊ शकते निवडणूक आयोगाला? निवडणूक आयोगाला या ठिकाणी मतपत्रिका बनवताना एका न्यूज पेपरच्या साईजची बनवावी लागते आणि त्यामुळे शिक्का मारताना इकडं तिकडं होणार. आणि एक विचार करा, एक हजार दोन हजार फॉर्म जर धाराशिव लोकसभेतून असतील तर किती उमेदवार आणि त्यांना साईज किती याचं देखील बंधन राहणार आहे, तर शिक्क्याची साईज देखील बंधन राहणार आहे. आणि फोल्ड केल्यानंतर मतपत्रिका फोल्ड केल्यानंतर मतपेटी ही तेवढ्याच मोठ्या साईजची लागणार आहे. कदाचित याचा परिणाम असा होऊ शकतो की ही निवडणूक धाराशिव लोकसभा असू द्या किंवा महाराष्ट्रातल्या लोकसभा असू द्या, या निवडणूक आयोगाला रद्द कराव्या लागतील. आणि याचा फायदा मराठा समाजाला हा आहे की जर निवडणुका लांबणीवर पडल्या तर सरकारनं निवडणुकीच्या जवळजवळ पार्श्व जवळजवळ अधिसूचना आम्ही अंमलात आणतो असं वचन दिलेलं आहे. मुळात वेळ काढूपणा आहे आणि हा वेळ साधून आपल्याला तो वेळपणा काढून त्यांच्या सरकारवरून दबाव आणून आपल्याला ही निवडणूक टाळायची आहे आणि जी अधिसूचनेची अंमलबजावणी तात्काळ करून घ्यायची आहे, हे तुमचं आमचं कर्तव्य आहे. मनोज दादा एकटा लढा लढू शकत नाही, त्यांनी त्या ठिकाणी बोलून दावलंय, हा लढा माझा एकट्याचा नाही, हा लढा सर्व समाजाचा आहे. मग समाज काय या ठिकाणी महाग आहे? जर तुम्ही आज मागे राहिला तर उद्या येणारे भविष्यातील पिढी तुमचं नाव घ्यायला देखील लाजणार आहे. माझा बाप या लढ्यात नव्हता ना, मला लाज वाटते अशा बापाच्या पोटी जन्माला आलो. असा समाज आपल्या जर या ठिकाणी जर मुलांनी म्हणून वाटत नसेल तर सर्वांना विनंती आहे की तुम्ही या काटीवासियांना विशेष विनंती आहे की आपण या लढ्यात सहभागी व्हा. गावातील सर्व राजकीय पुढाऱ्यांना माझी हात जोडून विनंती आहे, हात जोडून कळकळीची विनंती आहे, तुम्ही एकच वेळेस फक्त मराठ्यांना साथ देऊन बघा. मराठा तुम्हाला जर आम्हाला यश मिळालं तर खांद्यावर नाचवल्याशिवाय तुम्हाला राहणार नाही. फक्त एक वेळेस, फक्त एक वेळेस मराठा समाजाच्या हितासाठी तुम्ही आम्हाला साथ द्यावी. गावातील सर्व या ठिकाणी युवकांना माझी विनंती आहे, तुम्ही किती दिवस राजकीय माणसांच्या पालख्या होणार आहोत, किती दिवस त्यांच्या सत्रांच्या उचलणार आहोत? आज तुम्हाला सुवर्ण संधी आहे, तुम्ही लढा लढताना मराठा आरक्षणाचा, तुम्ही खासदार पदाला या ठिकाणी फॉर्म भरा. तुम्ही आपल्या गावातून दोन या ठिकाणी जे एक प्रकारचे आपले सदस्य देणार आहेत त्यासाठी तुम्ही या ठिकाणी पुढे या. कुठं तरी पुढे येऊन आपलं या ठिकाणी आपलं महत्व, आपला लढा, आपली एकी समाजाला या महाराष्ट्राला दाखवून द्या, एवढी विनंती करतो आणि थांबतो. जय शिवराय.